पिंपरी-चिंचवड शहरातील वाल्हेकरवाडी येथे एका अल्पवयीन तरुणीची धारदार चाकूने सपासप वार करून हत्या करण्यात आली होती. आता या प्रकरणात एक अतिशय धक्कादायक माहिती समोर आली आहे. मामा भाच्यांनी मिळून कोमल भरत जाधव या अल्पवयीन तरुणीचा चाकूने सपासप वार करून खून केल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. उदयभान यादव आणि त्याचा भाचा अभिषेक यादव यांनी मिळून कोमल भरत जाधव या सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा चाकूने वार करून खून केला आहे. या प्रकरणात आता चिंचवड पोलिसांनी उदयभान यादव आणि अभिषेक यादव या दोन्ही आरोपींना अगदी काही तासांच्या आत बेड्या ठोकल्या आहेत. आरोपी उदयभान आणि मृतक कोमल जाधव हिच्या घरासमोरच राहायला होता. तसेच भान आणि कोमल यांच्यात काही आर्थिक संबंध देखील होते. याच वादातून उदयभान यादव यानं आपला भाचा अभिषेक यादव याच्या मदतीने काल रात्री कोमल जाधव हिच्यावर चाकून वार करून कोमल जाधव हिचा खून केल्याचं पोलीस तपासात समोर आले आहे.
काल संध्याकाळी वाल्हेकरवाडी चिंचवड येथे सव्वा आठच्या सुमारास एक अत्यंत धक्कादायक प्रकार झालेला आहे. त्याच्यामध्ये दोन इसमांनी अल्पवयीन तरुणीस चाकूने भोसकून ठार केल्याची घटना घडली. त्या अनुषंगाने सदर गुन्हा हा गंभीर असल्याने माननीय पोलीस आयुक्त तसेच माननीय डी सी पी झोन one यांनी तात्काळ त्याची दखल घेतली आणि गुन्ह्याच्या अनुषंगाने संवेदनशील लक्षात घेऊन पथकं तयार केली. आणि घटनेवरनं प्राथमिकदृष्ट्या असं लक्षात आलं की आरोपी हे जे आहेत त्या परिचित आहेत. त्या अनुषंगाने थोडं तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या अधिकारी याने आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेले आहे. दोन्ही आरोपी मेजर आहेत आणि चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर गुन्ह्याबाबत आता अधिक चौकशी चालू आहे. आरोपींना आम्ही रात्री उशिरा ताब्यात घेतलेले आहे. अजून चौकशी अपूर्ण आहे, पण आरोपी मुख्य आरोपी जो आहे उदयभान यादव हा शेजारीच राहणार आहे आणि त्यांचे नेमके काय संबंध होते, प्रथमदर्शनी काही आर्थिक व्यवहार होते का, त्या संदर्भात सविस्तर चौकशी चालू आहे. तपासाअंती काही लवकरच निष्पन्न होईल.